विक्रोळीत आमदार सुनील राऊत यांचा पुतळा जाळल्याच्या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या 8 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विक्रोळी पूर्वेतील पालिकेच्या क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा रुग्णालयाच्या पुनर्विकासाचे काम सध्या सुरू आहे. मात्र या कामावरून आता श्रेयवादाची लढाई विक्रोळीत चांगलीच तापली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार सुनील राऊत यांनी रुग्णालयाच्या कामाची पाहणी करून सोशल मीडियावर पोस्ट केली होती. या पोस्टच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत राऊत यांचा पुतळा जाळला. यानंतर शिवसेना ठाकरे गटाने विक्रोळी शाखेसमोर तीव्र आंदोलन करत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. आता या प्रकरणात विक्रोळी पोलिसांनी कारवाई करत शिंदे गटाच्या 8 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये गुरजोत सिंग, आदित्य सावंत, गणेश रोकडे, विक्रम कुबल, राजेश्री रेडकर, सतीश दोडके, समीक्षा मोरे आणि नीरज मोरे या कार्यकर्त्यांचा समावेश आहे.
माझे पक्षासाठी मी उभा आहे, माझे पक्षासाठी युवासेना हे उभे आहे. युवासेनाचे मी सांगू तर 8 नाव आहेत FIRला. 8मध्ये 6 नाव हे आमचे युवासेनाचे आहे. आणि मला अभिमान वाटतो की हे जो यंग जनरेशन आहे आपली, हे जे युवा पिढी आहे, हे माझी युवासेना आहे, हे डॉक्टर श्रीकांत साहेबांची, आमचे पूर्वेश सरनाईकची युवासेना आहे. हे युवासेनाचे कार्यकर्ता हे घाबरत नाही. आणि एक काय असे 100 पुतळे जालन्याचे दम आम्ही युवासेना आणि आमच्या पक्ष शिवसेना आम्ही राखतो. कारण ते जे हॉस्पिटल आहे ते क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले साहेबांचे नावाचे हॉस्पिटल आहे. आणि ते हॉस्पिटल जेव्हा पास झालं होतं त्यावेळी आपले एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी मी सांगू ते हॉस्पिटल विक्रोलीकरांची मागणी होती की एक 250-300 बेडचे हॉस्पिटल करा. एकनाथ शिंदे साहेबांनी ते 500 बेडचे हॉस्पिटल केलं.
रुग्णालयाच्या कामावरून सुरू झालेला श्रेयवादाचा वाद आता गुन्ह्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे विक्रोळीत राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.